नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर फूड टेक्नॉलॉजी किंवा Food Science अँड टेक्नॉलॉजीचे शिक्षण घेत असाल किंवा घेणार असाल तर हा व्हिडिओ खास करून तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत फूड टेक्नॉलॉजी किंवा Food Science अँड टेक्नॉलॉजीच्या डिग्रीनंतर तुम्हाला कुठल्या नोकरीच्या संधी मिळू शकतात. मित्रांनो, जर तुम्हाला अन्नाच्या गुणवत्तेविषयी आवड असेल, इनोव्हेशनची आवड असेल आणि तुम्हाला एक असा करिअर हवा असेल जो समाजासाठी उपयोगी ठरेल, तर फूड टेक्नॉलॉजी हे क्षेत्र तुमच्यासाठी उत्तम आहे. फूड टेक्नॉलॉजी म्हणजे अन्न प्रक्रिया, अन्न संवर्धन, अन्नाच्या गुणवत्ता नियंत्रण आणि त्यांचं संशोधन यांचा अभ्यास. ही शाखा विज्ञान, अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान यांचं उत्तम मिश्रण आहे. फूड टेक्नॉलॉजीचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर सर्वात जास्त तुम्हाला संधी मिळू शकतात ती म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट क्षेत्रात. जर तुम्हाला नवीन फूड प्रॉडक्ट्स तयार करायला आवडत असेल, टेस्ट किंवा शेल्फ लाईफ सुधारायची इच्छा असेल तर ही फील्ड तुमच्यासाठीच आहे. Food Processing म्हणजे कच्च्या अन्नपदार्थांना प्रक्रिया करून त्यांना टिकाऊ, चविष्ट आणि सुरक्षित बनवणं. उदाहरणार्थ दुधाचं दही, बटर, चीजमध्ये रूपांतरण करणं किंवा फळांचं ज्यूस, जॅम बनवणं इत्यादी. फूड टेक्नॉलॉजीच्या शिक्षणानंतर dairy industry, chicken, meat, poultry and fish processing industry, bakery industry, chocolate industry, फळभाजी processing industry, cereals and grain processing industry, oil industry, soft drinks processing, चहा, कॉफी इंडस्ट्री अशा अनेक Food Processing सेक्टर्समध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळू शकते. त्यानंतर संधी आहे ती म्हणजे क्वालिटी ॲश्युरन्स आणि क्वालिटी कंट्रोल विभागात. इथे तुम्ही खात्री करता की अन्न सुरक्षित आहे का नाही, दर्जेदार आहे का नाही. Quality assurance and quality control officer, food safety officer, microbiologist म्हणून तुम्ही इंडस्ट्रीत काम करू शकता. जर तुम्हाला उत्पादनात रस असेल तर तुम्ही प्रोडक्शन सुपरवायझर, प्रोसेसिंग टेक्नॉलॉजिस्ट किंवा ऑपरेशन्स मॅनेजर म्हणून काम करू शकता. सरकारी नोकऱ्यामध्येही खूप संधी आहेत. उदाहरणार्थ राज्यसेवा आयोगामार्फत नोकऱ्या, एक्झाम्पलसाठी घेऊ आपण FSSAI, FCI, NABARD आणि Ministry of Food Processing Industries या सरकारी संस्थांमध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर संधी उपलब्ध होऊ शकतात. तसेच UPSC, MPSC सारख्या स्पर्धा परीक्षेद्वारे देखील तुम्ही अधिकारी बनू शकता. मित्रांनो, ॲनालिटिकल लॅब्स म्हणजेच अशी प्रयोगशाळा जिथे अन्नाच्या गुणवत्तेची, सुरक्षिततेची, पोषण मूल्यांची तपासणी केली जाते. इथे वैज्ञानिक पद्धतीने अन्नातील घटकांचे विश्लेषण केले जाते.
जर तुम्हाला ॲनालिटिकल लॅबमध्ये करिअर करायचं असेल तर फूड टेक्नॉलॉजीचे शिक्षण तुम्हाला फायदेशीर ठरू शकतं. Central Food Technological Research Institute, Indian Council of Agriculture Research, National Dairy Research Institute, खाद्य आणि औषध प्रशासन विभाग म्हणजेच FDA, विविध विद्यापीठांचे फूड टेक्नॉलॉजीचे लॅब्स आणि इतर संशोधन संस्थेमध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळू शकते. लॅब किंवा उत्पादन आवडत नसेल तर तुम्ही जाऊ शकता टेक्निकल सेल्स, मार्केटिंग किंवा ॲप्लिकेशन सपोर्टमध्ये. मित्रांनो, आजच्या काळात जॉबपेक्षा स्वतःचा व्यवसाय सुरू करणं अनेकांना अधिक आकर्षक वाटतं. विशेषतः फूड टेक्नॉलॉजीमध्ये तर अनेक वेगवेगळ्या व्यवसायांच्या संधी तुम्हाला उपलब्ध होऊ शकतात, कारण खाणं ही कधीच न संपणारी गरज आहे. तुम्हाला शिक्षणानंतर फूड स्टार्टअप सुरू करण्याची उत्तम संधी देखील मिळू शकते, जसं की बेकरी, फूड प्रॉडक्ट मॅन्युफॅक्चरिंग, मसाला उद्योग, डेअरी उद्योग, नमकीन उद्योग इत्यादी तुम्ही स्वतःचा उद्योग चालू करू शकता. फूड टेक्नॉलॉजीचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर export consultant, export manager, quality control officer, production manager अशा असंख्य अशा नोकऱ्यामध्ये तुम्ही काम करू शकता. तसेच स्वतःचा एक्सपोर्ट व्यवसाय देखील तुम्ही चालू करू शकता. जगभरात तुमचे उत्पादन पोचू शकता तुम्ही एक्सपोर्टच्या मदतीने. फूड टेक्नॉलॉजी ही एक ग्लोबल इंडस्ट्री आहे मित्रांनो. जर तुम्ही योग्य शिक्षण, कौशल्य आणि अनुभव घेतला तर USA, Canada, Germany आणि युरोपियन कंट्रीजमध्ये देखील तुम्हाला असंख्य असे जॉबच्या संधी मिळू शकतात. म्हणजेच फूड टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रात करिअरच्या भरपूर संधी आहेत. फक्त तुम्हाला लागेल ती म्हणजे योग्य दिशा, मेहनत आणि थोडंसं प्लॅनिंग. मित्रांनो, फूड टेक्नॉलॉजी हे एक सुंदर आणि भविष्यदर्शी क्षेत्र आहे. जर तुम्हाला विज्ञान आवडत असेल आणि अन्नाशी संबंधित कामात रस असेल तर फूड टेक्नॉलॉजीचा नक्की विचार करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओपर्यंत स्वस्थ राहा आणि शिकत राहा.